बातमी आहे पुणे येथून. नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे यांना आदर्श लोकप्रतिनिधी आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे यांना पुणे येथे आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, मत्स्योत्पादन वन राज्यमंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते आदर्श लोकप्रतिनिधी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी महापौर मुरलीधर मोहोळ, नवभारत वृत्तपत्र समूहाचे श्रीनिवास साहेब उपस्थित होते. दैनिक नवभारत वृत्तपत्र समूहाच्या दैनिक नवराष्ट्र यांच्या वतीने आदर्श लोकप्रतिनिधी आदर्श सरपंच पुरस्कार पुणे येथील एस एम जोशी सभागृहामध्ये प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नारायणगावचे विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge, नारायणगावचे उपसरपंच आरिफ आतार, सदस्य गणेश पाटे, संतोष दांगट, राजेश बापते, विकास नाना तोडकरी, अजित वाजगे आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याचबरोबर अनिष्ट रूढी परंपरा यांच्या विरोधात लढा देत असताना त्यासाठी धोरणात्मक कारवाई करण्याबाबत राज्य महिला आयोगाची भूमिका ही महत्त्वाची आहे. गेली दोन महिन्यामध्ये राज्य महिला आयोगाने महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षतेसाठी एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. राज्यभरात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या महिला भगिनींना सुरक्षतेचा आत्मविश्वास देण्यासाठी राज्य महिला आयोगाकडे आपण कोणतीही तक्रार दाखल केली तर तात्काळ त्याची दखल घेतली जाते. आजच्या या क्षणाला साडेबारा वाजले माझ्या राज्य महिला आयोगाच्या कार्यालयामध्ये ज्या काही तक्रारी आले त्या झिरो पेंडन्सी ठेवत आपण निकालात काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही तक्रारी आल्यानंतर तात्काळ निकालात काढत महिला भगिनींना न्याय देण्याची भूमिका ही राज्य महिला आयोग करते. आजपर्यंत कधीही झालं नव्हतं असं काम राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून होतं. ते म्हणजे माझी जर एखादी गडचिरोलीच्या अहेरी भागातली महिला भगिनी असेल, ग्रामीण भागातल्या वाड्या वस्त्यांवरची असेल किंवा आदिवासी पाड्यांवरची असेल, ती माझ्या आयोगाच्या म्हणजे बांद्राच्या ऑफिसमध्ये पोहोचू शकत नाही, येऊ शकत नाही, पण आयोगाची अध्यक्ष म्हणून मी त्यांच्यापर्यंत जाऊ शकते. म्हणून आज महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये त्या त्या जिल्ह्यांमध्ये आपण जनसुनावणी घेतो आणि या जनसुनावणीच्या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले खटले असतील, तक्रारी असतील, या सगळ्यांच्या विरोधात त्या जागेवरती जाऊन त्या केसेस निकालात काढण्याचं काम केलं जाते. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या माध्यमातून मिळतो. या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना एकच सांगायचंय की नुकताच आठ मार्च जागतिक महिला दिवस साजरा झाला. या आठ मार्चच्या शुभेच्छा आम्हाला दिवसभर मिळाल्या. किंबहुना प्रगतीची बाजू एकच की पूर्वी आठ मार्चच्या शुभेच्छा हा फक्त आठ तारखेलाच मिळायच्या, पण मामा यावेळेस आम्हाला आठ मार्चच्या शुभेच्छा एक मार्च पासून मिळतात आहेत. इथून पुढे यामध्ये प्रगती व्हावी आणि या शुभेच्छा एक जानेवारी पासून एकतीस डिसेंबर पर्यंत मिळाव्यात.
म्हणजे वेगळ्या आठ मार्चची गरज पडणार नाही. आम्ही तुमचे पन्नास, आम्हाला तुम्ही पन्नास टक्के दिले, आम्ही पन्नास टक्क्यामध्ये निश्चितपणाने आमच्या कर्तृत्व सिद्ध करून दाखवतो. आम्हाला एकावन्न टक्के सुद्धा नको, फक्त जे काही देणार आहे ते आमच्या महिला भगिनींना सन्मानाने मिळावं इतकीच निश्चितपणाने आमची अपेक्षा आहे. कारण आणि पत्रकारांनी विचारलं आठ मार्चचा आपला वेगळा संकल्प काय, त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला वेगळ्या संकल्पनाची, वेगळ्या धोरणाची, वेगळ्या दिवसाची गरज पडत नाही, कारण आम्ही जन्म घेताना संघर्ष करून आलेला असतो. आमचा संघर्ष जन्मापासून, जन्मापासून म्हणणं चुकीचं होईल मामा, कारण की आमचा संघर्ष आईच्या गर्भापासूनचा असतो. तीन महिने पूर्ण होण्या अगोदरच गर्भनिदान चाचणी केली जाते. वंशाचा वारसदार असेल तर पुढे जन्म दिला जातो, पण स्त्री गर्भ असेल तर कळी उमलण्याआधी फुटली जाते. म्हणून आमचा आंदोलन होईल आणि म्हणून प्रशासन खडबडून जागं व्हायचं आणि त्या गोष्टीमध्ये दुरुस्ती करून दुरुस्त झालेली गोष्ट आपल्या समोर यायची. म्हणजे वृत्तपत्राची भूमिका इतकी महत्वाची आहे. समाजाचा आरसा म्हणून ते काम करत असताना समाजामधील त्या पद्धतीचं निश्चितपणाने आपली भूमिका मांडत असताना वाईट गोष्टी असतील तर त्याला दुरुस्त करत असताना आणि चांगल्या गोष्टींना निश्चितपणाने शाबासकी कौतुकाची थाप देत असताना पुढे घेऊन येत असताना वृत्तपत्राची भूमिका ही अतिशय महत्वाची आहे. आणि ती मला असं वाटतं नवराष्ट्र आणि नवभारतने मांडलेली आहे. मला दैनिक नवभारत हे तर गेले नव्वद वर्षापासून कार्यरत आहे. म्हणजे मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या जन्माआधीपासूनचं हे वृत्तपत्र आहे, ज्याचा जन्म आपल्या अगोदरचा आहे, त्या कार्यक्रमाला त्यांच्या आपण उपस्थित राहिलो. निपक्षपातीपणे काम करत असताना, लोकांची भूमिका लोकांसाठी काम करत असताना, लोकांच्या मनाचा आरसा म्हणून काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे नवभारतने केले. यामध्ये पुणे, सोलापूर असेल, नगर जिल्ह्यात या भागामध्ये काम करणाऱ्या आदर्श लोकप्रतिनिधींचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि नवभारतचीच मराठी आवृत्ती म्हणजेच नवराष्ट्र. आणि हा एकत्रित कार्यक्रम करत असताना कोणतीही व्यक्ती समाजामध्ये काम करत असताना पुरस्कारासाठी काम कधीच करत नाही. ज्या समाजामध्ये आपण लहानाचा मोठं झालो, ज्या मातीमध्ये आपण जन्म घेतला, त्या मातीचं आणि या समाजाचं आपण देणं लागतो. ती सामाजिक बांधिलकी आपल्यामध्ये असते आणि हे सामाजिक ऋण फेडण्यासाठी म्हणून समाजामध्ये ऋणानुबंध जपून ठेवण्यासाठी ती व्यक्ती काम करत असते. आणि कुठेतरी समाजाची दखल घेत असतो, कोणी ना कोणी त्याची दखल घेत असतं आणि पुरस्काराच्या रूपाने ही दखल घेत असताना तुम्ही अतिशय चांगलं काम करत आहात, इथून पुढेही चांगल्या पद्धतीचं काम करा हे सांगण्यासाठी खरं तर हा पुरस्कार असतो. पण बऱ्याच वेळा आमचं असं होतं राजकारणात, आता पुण्याचे महापौर इथं बसले, दत्तमामा इथं आहेत, राजकारणामध्ये काम करत असताना असं होतं की बऱ्याच वेळा पुरस्कार दिला जातो किंवा सत्कार दिला जातो, तर त्याचा एक अर्थ असा होतो की आता काही आतापर्यंत आपण काही बरं केलेलं नाहीये, तर हा पुरस्कार पुरस्कार घ्या आणि जरा इथून पुढे जरा चांगलं काहीतरी करा.